केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील विद्यमान निर्यातबंदी 31 मार्चनंतरही कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांची घोर निराशा झाली आहे. सरकारच्या या निर्णयावर शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सरकारने कांद्याच्या मुद्द्यावर "बोले तैसा न चाले" अशी भूमिका घेतल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. केंद्र सरकारने गतवर्षी 8 डिसेंबर रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. त्यावेळी ही निर्यातबंदी 31 मार्चपर्यंत कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे 31 मार्चनंतर ही बंदी मागे घेतली जाईल असा विश्वास महाराष्ट्रासह देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केला होता. पण असे काहीच घडले नाही. उलट सरकारने ही बंदी 31 मार्चनंतरही कायम ठेवण्याचा निर्णय सरकारने घेतला. देशांतर्गत बाजारपेठेतील उपलब्धता व किंमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यातबंदीचा हा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय पुढील आदेशांपर्यंत लागू राहील, असे केंद्राने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे. सरकारच्या या निर्णयाविरोधात शेतकरी संघटनांनी रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला आहे.